प्रेमाची गोष्ट या मालिकेच्या सोळा एप्रिलच्या भागामध्ये पुरुषोत्तम म्हणत असतो, हे बघ, एका बापापासून मुलीची अवस्था लपत नाही. तू जेव्हा त्याला पहिल्यांदा बघितलं ना, मी आत्ता घरात आलीस तेव्हा तेव्हाच मला समजलं होतं काहीतरी तुझ्या घरात बिनसलंय. आणि हो, घरात नाही बरं का, तुझ्या आणि सागरमध्ये काहीतरी बिनसलंय, बरोबर ना? एक बाप म्हणून मुलीला मी चांगला ओळखू शकतो. पण तुला एक गोष्ट सांगू का, नवरा बायको म्हटलं ना की अशा ह्या कुरबुरी होतातच. पण अजून एक गोष्ट तुला मला सांगायची आहे की सागर मनाने चांगला आहे. जर सागरमध्ये मला इतकी जरी खोट दिसली असती ना, मी तुझं लग्न लावून दिलंच नसतं मुक्ता. आणि हे बघ, चुकतो तोच माणूस, प्रत्येक माणसाकडून चुकी होते. लग्न झाल्यानंतर आईसोबत तुझ्या वागण्यात माझ्याकडून पण चुकी झाली असेल, पण म्हणून मी वाईट नाही ना ठरत. त्यामुळे एक गोष्ट लक्षात ठेव, माणूस वाईट नसतो, परिस्थिती वाईट असते. परिस्थिती असे सिच्युएशन निर्माण करते ना की तो माणूस तसा वागतो. पण आपण आपण या सगळ्यामध्ये त्या माणसाला समजून घेतलं पाहिजे. मी एक बाप म्हणून तुला सांगतोय, सागरराव चांगले आहेत. त्यांच्याकडून जरी चूक झाली असेल ना तरी तू मोठेपणाने त्याच्या मागचा विचार कर, त्याच्या मागे परिस्थिती काय होती तो विचार कर आणि जमलं तर त्यांना माफ कर. अनुभवाचे बोल आहेत पोरी हे, तू लक्षात ठेव. सागरराव चांगले आहेत म्हणून मी लग्न लावले, त्यांच्यामध्ये खोट असती तर मी लग्न लावून दिलं नसतं. पुरुषोत्तम आपल्या मतावरती ठाम असतो आणि मुक्ताला कुठेतरी पुरुषोत्तमचं म्हणणं पटतं आणि पुरुषोत्तमने बोललेला विचारसुद्धा ती विचार करायला लागते. पुरुषोत्तम म्हणतो, बघ माझ्या बोलण्याचा विचार कर आणि सागररावांना पुन्हा एक संधी दे, असं फुरगटून बसू नकोस. असं म्हणत पुरुषोत्तमने खूप मोलाचा सल्ला दिलेला असतो. तितक्यात आता इकडे गोव्याला जायला निघालेला सागर आणि त्याच्यासोबत सावनी असते. सावनी म्हणते, मग काय निघायचं का? आणि तुला अजून एक विचारू का, म्हणजे तुझ्या बायकोने तुला परवानगी कशी रे दिली या सगळ्यासाठी? म्हणजे एका परस्त्रीसोबत जाण्यासाठी परस्त्री सोड, तुझ्या एक्स वाईफ सोबत जाण्यासाठी बायको कशी तयार झाली? यावरती मग मात्र सागर म्हणतो, जसा तुझा नवरा तयार झाला ना, म्हणजे नवरा नाही, सॉरी सॉरी हर्ष तुझा नवरा नाही तो ना, हर्ष तयार कसा झाला तशीच मुक्ता पण तयार झाली. असं म्हणत सागर आता सावनीला चांगला चपखल टोमणा मारतो आणि सावनीचं तोंड बंद करतो. तोपर्यंत इकडे आता माधवी येते आणि पुरू काय बसलाय, चल आपल्याला निघायचं आहे असं म्हणत दोघं जण अष्टविनायकच्या तीर्थयात्रेला निघतात सुद्धा. मुक्ता त्यांची बॅग घेऊन आता त्यांना दारापर्यंत सोडण्यासाठी येते. मग पुरुषोत्तम आणि माधवी हे दोघं जण बाहेर पडतात. निघताना पुरुषोत्तम आता इकडे मुक्ताला म्हणतो, हे बघ मी जे बोललोय ना बाळा त्याचा विचार कर, कारण खरं आहे ना तर परिस्थितीच वाईट असते, पुन्हा एकदा संधी देण्याचा तू नक्की विचार कर असं म्हणत तो आपल्या मुलीला जवळ घेतो आणि तिला मोलाचा सल्ला देतो. त्यानंतर मग मात्र माधवी म्हणते, काय झालं? त्यावर ती मुक्ता सांगते, म्हणजे बाबा सांगत होता की एकदा सागरला संधी दे. यावरती माधवी म्हणते, बघ तुझ्या मनाला जे पटेल ना, जे रुचेल ते तू कर. खरं तर पुरू म्हणतोय ते काही अगदीच खोटं नाही आहे, पण तरीसुद्धा तू तुझा वेळ घे, तुझ्या वेळेनुसार तू सगळं ठरव आणि स्वतःच्या मनाने निर्णय घे. कुणी सांगितलंय म्हणून नको, मनाला विचार तुझ्या. असं म्हणत माधवी आता मात्र मुक्ताला आपला इंडिपेंडंट निर्णय घेण्यासाठी सांगत असते. तोपर्यंत इकडे आता सावनी सांगत असते, अरे हर्षची गोष्ट वेगळी आहे रे, तो काय माझा नवरा नाहीये ना, पण मुक्ता मुक्ता तुझी बायको आहे. यावरती सागर म्हणतो, पण मुक्ताचा माझ्यावरती पूर्णपणे विश्वास आहे. सावनी हसायला लागते आणि विश्वास मुक्ताचा तुझ्यावरती? अरे पाहिलं ना होळीच्या दिवशी मुक्ताने तुझ्यावरती किती विश्वास ठेवला ते. मुक्ताचा तुझ्यावरती विश्वास असताना तर ती अशी तुझ्यावरती रागावलीच नसती. अरे मुक्ताचाच काय, जगातल्या कोणत्याच बाईचा तुझ्यावरती विश्वास बसणार नाहीये. सागर कोळी, तू नको इतका फुशारक्या माणूस, कारण कोणीही तुझ्यावरती विश्वास ठेवत नाही, ही गोष्ट तितकीच खरी आहे. असं म्हणत सावनी मुद्दाम सागरला डिवचत असते, जेणेकरून सागर चिडावा, काहीतरी बोलावा, त्याचा मूड स्पॉईल व्हावा. पण सागरच्या डोक्यामध्ये मुक्ताचा विचार असतो. तो विचार करतो, त्यांनी माझी चिठ्ठी वाचली असेल का, देतील का त्या मला एक संधी, काय करू, त्यांना फोन करू का? म्हणून सागर मोबाईल काढतो. तोपर्यंत सावनी येते, काय झालं, बायकोची खूपच तुला आठवण येते की काय, म्हणजे बायकोशिवाय तू राहूच शकत नाहीस की काय? यावरती आता मात्र सागर फोन ठेवून देतो. तोपर्यंत मुक्ता आपल्या रूममध्ये येते आणि धाडकन दार उघडून कार्तिक येतो. कार्तिक आल्यावरती मुक्ता म्हणते, काय करताय, नॉक वगैरे करण्याची काही पद्धत असते की नाही, म्हणजे माझ्या रूममध्ये त्यांना नॉक करून यावं इतकं बेसिक कळत नाही का? यावरती कार्तिक म्हणतो, मी तर मला या घरातलंच मानतो, मी या घराचा एक अविभाज्य भाग आहे, मी या घरातलाच आहे, अशा पद्धतीत मी इकडे वावरतो, म्हणून मला वाटलं की कशाला नॉक करू, म्हणून मी असाच आलो. यावरती मुक्ता म्हणते, जरा बेसिक सेन्स वापरायला शिका. यावरती मग मात्र कार्तिक म्हणतो, मुक्ता वहिनी ऐका ना, असं म्हणत तो तिचा हात धरतो. मुक्ता म्हणते, बाजूला व्हा, असं अंगचटीला येऊ नका, मला हे अजिबात आवडत नाहीये. कार्तिक म्हणतो, असं काय करताय, तुमच्या आणि सागरच्या मध्ये काय नातं आहे ना हे सगळं सगळं मला माहिती आहे बरं का, उगाचच तुम्ही ऑकवर्ड वाटून घेऊ नका, मी तेच नातं पूर्ण करण्याचा विचार करतोय. आता मात्र मुक्ता हादरते. कार्तिकचे घाणेरडे इरादे आधीपासून तिच्या लक्षात येत असले तरीसुद्धा ती मनाला समजवत असते की नाही, हे मला होणारे भास असतील, कार्तिक असं का करेल. पण आज कार्तिकचा खरा चेहरा मुक्तासमोर येतो. कार्तिक म्हणतो, कसं आहे ना, मी तुमचा मित्रच आहे, मला मित्रच समजा, या कानाचं त्या कानाला काही कळणार नाही, एक गोष्ट लक्षात घ्या मुक्ता वहिनी, असं म्हणत तो मुक्ताला हात लावतो. मुक्ता म्हणते, बाजूला व्हा, तुला सांगितलं ना माझ्या असं सारखं सांग अंगचटीला येऊ नका, मला हे आवडत नाही, काय बोलायचं ते लांबून बोला. असं म्हणत ती आता कार्तिकला लांब ढकलते. कार्तिकचा तो स्पर्श मुक्ताला खूप आता अस्वस्थ करतो. मुक्ता म्हणते, आत्तापर्यंत मला वाटत होतं की मला हा भास होतोय, पण आज मला कळलंय तुमच्या स्पर्शामध्ये वासना आहे, वासना. तुम्ही आत्तापासून लांब व्हा, नाहीतर माझ्यासारखं वाईट कोणी नाही आहे. अहो वहिनी आहे मी तुमची.
कार्तिक भाऊजी. यावरती कार्तिक म्हणतो, मुक्ता वहिनी तुम्ही मला भाऊजी नका हो म्हणू, नुसतं कार्तिक म्हणा. मुक्ता म्हणते, खबरदार, आत्तापर्यंत मी गप्प होते मी, कारण या घरचे तुम्ही जावई होतात. मला सतत जाणवत होतं की तुम्ही माझा फायदा घेण्याचा प्रयत्न करताय, पण मी गप्प बसले. पण आता नाही, आत्ता मी गप्प बसणार नाही, बाजूला व्हा, तुमचं सगळं भांडं मी सगळ्यांच्या समोर फोडणार आहे. असं म्हणत ती कार्तिकला धक्का देते आणि धावत पळत बाहेर जाते. कार्तिक घाबरतो, काय होईल काय माहिती. आणि नेमकं त्याच वेळेला इंद्रा आणि स्वाती दोघी जणी आतमध्ये येतात. मुक्ताला पॅनिक झालेलं बघून इंद्रा म्हणते, काय ग, काय झालं? यावरती मुक्ता म्हणते, बरं झालं मम्मी तुम्ही आलात, मला तुम्हाला खूप महत्त्वाची गोष्ट सांगायची आहे. त्यावरती इंद्रा म्हणते, काय ग? स्वाती तिला पाणी देते आणि मुक्ता वहिनी शांत हो बरं तू, असं म्हणत मुक्ताला शांत करते. इंद्रा म्हणते, अगं काय झालंय मुक्ता, बोल ना. तितक्यात मागून कार्तिक येतो. त्यावरती मुक्ता म्हणते, तुम्ही सगळेजण घरात नाही आहात हे बघून हे बघून ना या कार्तिकने माझा फायदा घेण्याचा प्रयत्न केला. असं म्हणत मुक्ता आता कार्तिकचं भांडं फोडलं तर आता स्वाती आणि इंद्राला काही विश्वास बसत नाही. इंद्रा म्हणते, काय बोलतेस तू? अगं कार्तिक रावांवरती आरोप करतेस आरोप, जावई आहे तो घरचा. मुक्ता म्हणते, हेच बोलून मी गप्प बसले होते. स्वातीताई खरंच तुम्हाला सांगते, यांच्या स्पर्शामध्ये वासना आहे वासना, यांना ना काही दुसरं दिसतच नाहीये. मी इतके दिवस गप्प बसले, तुम्हाला काय वाटेल, घरच्यांना काय वाटेल, आणि उगाचच सगळा गैरसमज नको. पण आज यांनी हद्द केली, माझ्या अंगावरती हात टाकण्याचा प्रयत्न केला. असं म्हणत मुक्ता पोटतिडकीने घडलेला सगळा प्रकार सांगत असते आणि म्हणते, मी ज्या वेळेला रूममध्ये बसले होते तेव्हा हे आले आणि नको नको ते घाणेरडे विषय काढायला लागले, माझ्याशी जवळ आले, अंगचटीला येण्याचा प्रयत्न केला यांनी. असं म्हणत मुक्ता आता इकडे काही बाही आपल्यासोबत घडलेलं सांगत असताना इंद्रा तिचं ऐकून घेण्याच्या ऐवजी मुक्ताच्या सणकन एक थोबाडीत देते आणि कार्तिकच्या चेहऱ्यावरती गोड स्माईल येतं. मुक्ता म्हणते, मी खरं बोलती आहे मम्मी, माझ्यावरती विश्वास ठेवा. यावरती इंद्रा म्हणते, खबरदार, कार्तिकरावांच्या बद्दल एक शब्द जरी बोललीस ना तरी गाठ माझ्याशी आहे, मी तुला सोडणार नाही, सांगून ठेवते, कोयत्याची शपथ घेऊन सांगते, तू ना तुकडे तुकडे करेन जर कार्तिकरावांविषयी काही बोललीस तर. अगं किती सज्जन माणूस आहे तो, त्याचं त्याच्या बायकोवरती किती प्रेम आहे बघितलंस ना तू, आणि दुसऱ्या बाईकडे तोंडवरती करून बघत नाही. ती अनिता कोण कुठची मोलकरीण, पण तिचं सुद्धा दुःख ह्यांना बघवलं नाही, त्या मोलकरणीला सुद्धा यांनी पोलीस कंप्लेंट करून नवऱ्याकडून आधार मिळवून दिला. काय करतेस काय तू, त्याच्यावरती आरोप करतेस? स्वाती म्हणते, मुक्ता वहिनी काय बोलतेस काय तू, या घरामध्ये वातावरण खूप फ्री आहे, त्यांनी वहिनी म्हणून तुझ्याशी थट्टा मस्करी केली असेल, पण तुला हे समजून आता हे आलं नाही का? म्हणजे असं का करेल कार्तिक? माझ्यासारखी बायको त्यांच्या सोबत असताना त्यांना हे करण्याची गरज काय? मुक्ता वहिनी तुझ्याकडून ही अपेक्षा नव्हती. तू ज्या वेळेला आम्हाला दोघांना मदत केलीस ना तेव्हा मला वाटलं खरंच तू खूप ग्रेट आहेस, आमची मदत करण्यासाठी तू तयार असतेस. पण आज आज मला कळलं की मुक्ता वहिनी तू आमची मदत आमच्यावरती आरोप करण्यासाठी केलेस. यावरती मुक्ता म्हणते, स्वातीताई खरंच आहे का?
जो चेहरा हा माणूस दाखवतोय ना तो चेहरा याचा नाहीच आहे. हा माणूस सगळ्यांना फसवतोय. याच्या आधी पण तीन चार वेळा यांनी माझ्याशी जवळीक करण्याचा प्रयत्न केला होता, पण पण मी त्यावेळेला घरातले ते जावई आहेत म्हणून गप्प बसले. पण आत्ता आत्ता मी गप्प बसणार नाही, कारण आज त्यांनी माझ्यावर डायरेक्ट हात टाकला. यावरती स्वाती म्हणते, मुक्ता आज तुझ्यावरचा माझा न विश्वास उडालाय. अगं एक एक वचनी पुरुष आहे तो, माझ्याशिवाय दुसरीकडे बघत पण नाही, दुसऱ्या कोणत्या स्त्रीकडे मान वरती करून बघत नाही आणि हे असे घाणेरडे आरोप करतेस त्यांच्यावरती. अगं तुला लाज नाही का वाटत? माझा नवरा असं कधी करणारच नाहीये. तू ना ह्या सगळ्यामध्ये आम्हाला घराबाहेर काढण्यासाठी हे करतेस का? इंद्रा म्हणते, ही ना हिचं जरा अतीच झालेलं आहे. माझ्या माझ्या जावयाविषयी इतकं बोलायची हिंमत कशी झाली तुझी? मुक्ता पोट तिडकीने सांगण्याचा प्रयत्न करत असते, तुम्हाला जसा हा दिसतोय ना तसा नाहीये. इंद्रा म्हणते, खबरदार, तू एक शब्द बोललीस ना तर खबरदार, माझ्या जावयाविषयी एक शब्द मी ऐकून घेणार नाही. त्यांना ना स्त्रियांबद्दल किती आदर आहे, सगळ्या स्त्रियांना ते बहिणीसारखं मानतात, त्यांच्या डोळ्यात ते दिसतं, स्वातीबद्दलचं प्रेम दिसतं आणि तू हे करतेस. कार्तिक मात्र एकदम गालातल्या गालात हसत असतो आणि कसा काय डाव हिच्यावरतीच उलटवला तो विचार करतो. आणि मुक्तावहिनी, मी तुला सांगितलं होतं की माझ्याविषयी एकही शब्द बाहेर बोलू नकोस, माझ्याविषयी एकही शब्द बाहेर बोललीस तर तुझ्यावरतीच सगळं येईल. स्वाती म्हणते, मुक्ता खरंच तुझ्याकडून ही अपेक्षा नव्हती. पण मुक्ता पोटतिडकीला येऊन आता इंद्राला सांगत असते, ऐका माझं, मी खरं सांगते, हा माणूस जे दाखवतोय तसा हा नाहीये. आता मात्र इकडे स्वाती येते आणि म्हणते, कार्तिक तू काळजी करू नकोस, कुणीही काहीही बोललं ना तरी माझा तुझ्यावरती ठाम विश्वास आहे. मी या मुक्ताच्या बोलण्यात येणार नाही. तू कसा आहेस ना तुला इतके वर्ष मी ओळखते. यावरती मग मात्र आता इकडे कार्तिक म्हणतो, नाही आता मला इथे राहायचं नाहीये, या घरात मी एक क्षणही थांबणार नाही. ज्या घरात माझ्यावरती हे असे घाणेरडे आरोप होतात ना त्या घरात मला थांबायचं नाहीये. आत्ताच्या आत्ता आपण हे घर सोडून जाऊया. पुन्हा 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 हे असे आरोप होणार, मुक्ता वहिनीला पाहिलं की पुन्हा पुन्हा मला त्रास होणार, मी या घरात एक क्षण थांबणार नाही. इंद्रा म्हणते, झालं झालं तुझं समाधान? जावई बापू तुम्ही कुठे जायचं नाहीये, हे घर तुमचं आहे, माझा तुमच्यावरती पूर्ण विश्वास आहे, माझा हिच्यावर नाही तर तुमच्यावरती विश्वास आहे, तुम्ही असं काही करणार नाही याची मला खात्री आहे. ए मुक्ता, झालं? बघितलंस त्यांना किती दुखावलंस ते, म्हणजे त्यांना घर सोडून जावंसं वाटतंय इतकं त्यांना तू दुखावलंस. मुक्ता तुझं हे अति झालेलं आहे असं म्हणत इंद्रा आता खूप चिडते आणि इकडे स्वाती म्हणते, कार्तिक प्लीज प्लीज स्वतःला तू त्रास करून घेऊ नकोस, कुणी जग काही बोललं ना तरी माझा तुझ्यावरती विश्वास आहे असं म्हणत स्वाती आता कार्तिकवरती आंधळा विश्वास ठेवते आणि इथेच ती चुकते. त्याच वेळेला आता मात्र इकडे रात्रीच्या वेळेला पुन्हा मुक्ताचा फायदा घेण्यासाठी तो मुक्तावरती हात टाकण्याचा प्रयत्न करतो. मुक्ता म्हणते, सोडा सोडा मला. पण कार्तिक काही ऐकत नाही. मुक्ता त्याच्या एक सणसणीत थोबाडीत लावून देते आणि चालतं हो इथून, आत्ताच्या आत्ता तुमचं खरं रूप मी सागरच्या समोर आणणार, असं म्हणत ती सागरला कॉल करते. त्याच वेळेला सागर आता त्याच्या ट्रिपवरून परत आलेला असतो. गाडी पार्क करत असतो आणि त्याला मुक्ताचा कॉल काही दिसत नाही. तोपर्यंत कार्तिक आता मुक्तावरती हात टाकतो आणि मुक्ता वाचवा वाचवा असं जोराजोरात ओरडत असते. त्याच वेळेला सागरची एंट्री होते. इतकंच नाही तर सागर रूममध्ये येतो आणि कार्तिकचं घाणेरडं रूप त्याच्या नजरेने पाहतो. आता सागर काय ॲक्शन घेणार पाहणं रंजक ठरणार.